नमस्कार, Maza aavaj या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे December महिन्याची पंधरा तारीख उलटून गेली. अद्याप देखील या महिन्याच्या कुठल्याही प्रकारचा हप्ता या महिलांच्या खात्यामध्ये मिळालेला नाही. अशा विविध सारे प्रश्न महिलांच्या मनामध्ये निर्माण झालेले आहेत. याच माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये निकष बदलण्यात आलेले आहेत आणि याच माध्यमातून कोणत्या लाडक्या बहिणींना या योजनेतून बाहेर करण्यात येणार आहे, डिसेंबरचा हप्ता कोणत्या तारखेला मिळणार आहे याबद्दलच मुख्यमंत्र्यांनी एक वक्तव्य केलेले आहे. त्यांच्याच माध्यमातून मुख्यमंत्र्यांनी सविस्तर अशी माहिती या योजनेचे निकष काय आहेत आणि कोणत्या महिलांना, कोणत्या लाडक्या बहिणींना या योजनेतून बाद केले जातील आणि याच माध्यमातून डिसेंबरचा हप्ता कधी वितरित होणार त्यांच्याच माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात.
निमित्ताने या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, कोणतीही शंका मनात ठेवू नका. जी जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, हे अधिवेशन संपल्याबरोबर December महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो आणि काहीच बदल नाही आहे. नाना, मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो, कुठलेही नवीन निकष नाहीत, आता तर सगळ्यांनाच टाकतो. पण ॲपरंटली असं लक्षात येत आहे की काहींनी चार चार खाती उघडलेली आहेत. तर जसं समाजामध्ये चांगल्या प्रवृत्ती असतात, त्याच्या काही वाईट प्रवृत्ती असतात. एखादी योजना जर चुकीच्या पद्धतीने कोणी वापरत असेल तर जनतेचा पैसा आहे, तुमची आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे की तो योग्य प्रकारे गेला पाहिजे. आता मागच्या काळात आम्हाला लक्षात आलं, माणसानेच नऊ खाती काढली, आता त्याला लाडकी बहीण म्हणायचं कसं? पण लाडका भाऊ म्हणू शकत नाही, कारण बहिणींच्या पैशावर डल्ला मारतो तो लाडका भाऊ कसा? त्यामुळे असे जे आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांच्या संदर्भात आम्ही दिलेली आश्वासनं असतील, युवांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील, ज्येष्ठांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील, समाजातल्या वंचितांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील, ही सर्व आश्वासनं या ठिकाणी आम्ही पूर्ण करणारच आहोत. आमचे मित्र भास्करराव या ठिकाणी नाही.
मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून आज आपण लाडक्या बहिणीचा December महिन्याचा हप्ता कधी वितरित होणार व निकष काय आहेत याबद्दलच सविस्तर जाणून घेतले आहोत. याच माध्यमातून अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती मिळवण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती, तोपर्यंत धन्यवाद.